स्वागतम सुस्वागतम. रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून ब्लेंडिंग ग्रुप सहर्ष स्वागत करीत आहोत. एक अंकी विनोदी नाटक गाव तसंच चांगलं आणि सेफ्टीला वेशीवर टांगलं. लेखक राजन कवठणकर, दिग्दर्शक विलास हडशी आणि सचिन गाडी, पार्श्वसंगीत राहुल मंडली, कलाकार अनामिका शेलार, संदीप भोजने, सुनील शिंदे, दिनकर देशमुख, महेश वालावलकर, मिलिंद लाखन आणि तात्याच्या भूमिकेत amol dalvi. विशेष आभार विशेष आभार श्री सुधाकर मटकर साहेब, विलास निवळकर, तुकाराम भक्ते, सचिन चव्हाण, सुनील चिविलकर, दीपक पडियार, शेखर कोठावडे आणि सर्व ब्लेंडिंग कामगार बंधू. राजन कवठणकर लिखित, विलास हडशी आणि सचिन गाडी दिग्दर्शित ब्लेंडिंग ग्रुप सहर्ष स्वागत करीत आहोत. एक अंकी विनोदी नाटक गाव तसंच चांगलं आणि सेफ्टीला वेशीवर टाकला. गाव तसंच चांगलं आणि सेफ्टीला वेशीवर टाकला.
कशाला बोंबाटा, काय झालं काय? तात्या, तात्या, तात्या,
थांबा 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 थांबा, अरे थांबव रे. अरे वा, काय तो तुझं टायमिंग. अरे वा, अरे काय म्हणतात का? अरे शिटिया कित्याक वाजवतात आणि टाळ्या कित्याक फुकतात?
तात्या, शिट्या खूप खूप फुकतात आणि टाळ्या वाजवतात वाजवतात.
अरे मेलास रे येऊन काहीतरीच करता मेला.
तात्या शिवी नाही.
अरे शिवी नाही म्हणजे? अरे आज कंपनीत कार्यक्रम म्हणजे हळी गाडी घातलं तर होतं ना कसा? अरे कंपनीत कार्यक्रम करूचा म्हणजे तुमका काय माहिती हा?
आम्हाला माहिती आहे,
अरे तुमका काय माहिती हा?
आम्हाला सगळं माहिती आहे.
अरे मेलास येऊन सगळा माहिती आहे म्हणून सांगतात, उगाच खोळ्यार का काहीतरी.
तात्या, तात्या, गोंधळ गोंधळ.
धोत्राचा काय?
काकू,
अरे काकू तर ह्याचा संबंध काय?
ताते काकून सांगितलं तात्यांच्या ह्याच्यावर लक्ष ठेवायला.
अरे ह्याच्यामध्ये कशाल? अरे एवढा मोठा नाटक करूचा, पण अरे मास्तरांचो काय पत्तो रे? मास्तर काय राहुले? ओ मास्तर, मास्तर
आलो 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 आलो.
राहुलास को.
अहो, तात्या काय झाला काय तुम्हाला?
अरे आलो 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 आलो. अरे लोक गाली घालूक लागली, शिवाय नाटक अजून चालू झालं, तुमचा पत्तो काय? अरे माणसा काय तुमची?
ए चला या पटकन, सांगितल्याप्रमाणे लवकर चला, या या लवकर.
तात्या बाई,
मास्तरानू, या वर्षी ना नाटकाला जास्तच खर्च केला असो.
हो ना, यावेळेला जरा वर्गणी भरपूर जमली होती. आपले स्थानिक आमदार आहेत ना मटकर साहेब, त्यांनी एक भरपूर वर्गणी दिली.
अरे काय म्हणतास, निष्ठावंत आमदार. अरे पण बाकीचे खय?
अरे या लवकर, चला, सांगितल्याप्रमाणे रांगेत या, चला.
तात्या बेवडा पण आलो.
रांगेत या, रांगेत या, लाईनीत उभे राहा
अरे बाबा, या नाटक करू म्हणजे खालचं काम नाही हा बाबा. अय्य अय्य, तेका काय वडत? अरे तुका ह्या नाटक कंपनीला माहिती होता तरी पण सकाळ दारू लिहिलं हा.
अरे तात्या, मी तुला अख्ख्या गावभर शोधला पण मला कुठे तुम्ही दिसला नाही. मग मी हर्षींच्या अड्ड्यावर गेलो. हर्षींच्या अड्ड्यावर गेल्यानंतर हर्षीला विचारलं, तात्या आले होते का? तेव्हा हर्षी बोले, तात्या आत्ताच पावशी मारून.
अरे गप, गप. आता
तात्या तुम्ही पण.
तुम्ही सुद्धा
अरे तात्या तुम्ही सुद्धा म्हणजे अरे एवढं मोठं कार्यक्रम करूचा म्हणजे पावशेर घेऊ नको, काहीतरी सांगता खुळ्या काय. चला रे नाटक करूया.
चला चला.
थांबा.
अरे आता काय झालं? आणि
मास्तर, नाटक कशाक थांबवलास?
तात्या, हे तुम्ही मला विचारताय?
होय मास्तर, तुमकाच विचारताय, नाटक कशाक थांबवलास?
मला हे तुम्ही विचारताय तात्या?
आता काय तुम्ही माझ्या व्याकरणाचे क्लास घेतात? तुमकाच विचारताय ना, नाटक कशाक थांबवलास?
तात्या, तुम्ही किती वर्ष झाली नाटकं करताय?
अवय नाटका किती वर्ष म्हणजे ही नाटकं करून करून ना आमचे पिढी आणि पिढी बरबाद झाले होत.
आता कळलं मला यांच्या पिढ्या का बरबाद झाल्या ते.
नशीब तुमका या लवकर समजला. हा?
नाटक सुरू करण्यापूर्वी इथे एक नारळ ठेवण्याची परंपरा असते. ही परंपरा या मूर्ख नारळांच्या डोक्यात आली नाही का बरे? मला शिकवतायत मूर्ख कुठले, नालायक कुठले, भिकार.
अरे तुम्ही तर डायरेक्ट विलनच्या भूमिकेत गेलात, काहीतरीच करतास खुळ्यासारखे.
होता असं कधीतरी. जा नारळ घेऊन या.
जा नारळ घेऊन ये.
जा रे नारळ घेऊन ये.
अरे मेलो माका सांगतो नारळ झाली की नारळ घेऊन ये, सगळं सामान सगळं घेऊन ये. ता जाऊन दे, नारळ घेऊन ये, बाकीचं सगळं सामान आपण तयारी करून घेऊ. जा माझला, चला येवा.
एक साथ अर्ध वर्तुळ.
काय रे काय उभं
तात्या तात्या नारळ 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 तात्या.
आणलं बाबा, बरा केलं समजलं. नारळ आणलंच ना, या काम कर, पाना लावून घे समजलं. ही घे पाना, ही घे, ही लाव पटकन लाव. का काय घेत? हा अरे ये झिला, अरे कोकण रेल्वे बँगलोर पर्यंत जाऊन पोचली आणि तू अजून रत्नागिरीच्या भोगद्यात काय करत रे? असा नको खुळ्या, पहिले पाना गोळा कर, पाना गोळा कर, काहीतरी करता खुळ्यार गो. या काम कर, बारा पाचाची पाच लाव.
बारा बापाची पाच.
अरे बारा बापाचे तुझं झालो नाही तर आधी पहिला एकाच बापाचा कायदा बघूया, नंतर बारा बापाचा बघूया. पहिले बारा बापाचे बारा बापाचे पाच लावतो. आणि ह्या काय अरे कावळं हगलेलो असतात. काहीतरीच करतात खुळ्यासारख्या. तुम्ही लावलं बरा केलं. काय करतो नारळ आता ह्याचाच काय करतो? अरे आता नॅशनल घुसतो. हा ता जाऊन दे. अरे आता आतमध्ये का कुर्ले धरतस की काय?
नाही तात्या, डबी डबी पिंजऱ्याची डबी.
अरे डबी काय मेला आता आतमध्ये घुसमाठान कोळोस तू. तर पाना लाव, पाना लावलं. हा चल या धराई ठेव. बाबा सगळ्यांनी हात जोडा, हात जोडा.
हा जोडलो.
एक साथ हात जोडा.
माका वाटतं ना ह्याच्या टायमाक ह्याच्या आवशींना पडवळ्याची भाजी खाल्ली तेव्हा याची हालत अशी या. सरळ हात जोड मेल्या नाही तर खोळ्यासारख्या काहीतरी कर. ए बाबानू, मी आता गाराणा घालतलोय. सगळ्यांनी होय महाराजा म्हणा, समजला? जो कोण होय महाराजा म्हणतो नाही त्याका पुढच्या वर्षी काम नाटकात काम नाही. बाईनू समजला काय?
लक्षात असू दे, लक्षात असू दे, तुला पुढल्या
हा समज.
तुमचा पहिला वर्ष म्हणून तुमका सांगतोय, बाकी काही नाही.
वर्षात नाही आहे.
हा हे देवा महाराजा बारा राटीच्या बारा वहिवाटीच्या महाराजा बघा चला पण ब्लेंडिंग ग्रुप वाल्यांनी एका नाटक सादर केल्याने महाराजा त्याच्यात कोणी आडकुटो आणूचो प्रयत्न केला जातात ते एकाचे एकवीस पाचाचे पंचवीस घेऊन त्याच्या जात्याच्या घालात घाल महाराजा. बघ बघ त्याच्याबरोबर का समोर एक बाळगोपाळ जमले होत. आज त्याका सगळ्यांका सुखी ठेव. ज्याका कोणा कामावर येऊची इच्छा होत नसात त्याका कामावर येऊची इच्छा हो हो कोणी महाराजा. तसेच आज बाळ आज आपले बाळगोपाळ होत जे कोण सेफ्टीचे नियम पाळीत नसतील त्यांका सेफ्टीचे नियम पाळूची इच्छा हो होई महाराजा. गणपती बाप्पा.
महाराजा.
अरे काही मेलो आकारचा सपारी घातल्यासारखं हल चला या आकरे का सगळा. मी काय म्हणतोय हय जरा एवढं मोठं खर्च करून बाईंका बोलवलात, बाई का नाचा बिचा काय जमता काय हो?
हो बाई नाचते म्हणजे काय, नाचायला लागली की अगदी बिजली पडते बिजली.
काय म्हणतात?
मग बघा तुम्ही.
चालेल चालेल होऊन जाऊन दे मग.
कोण? वय वय कोण?
छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, कशी चांदणी चमचम नभी. आओ दाजीबा गावात होईल शोभा, हे वागणं बरं नव. आहो दाजीबा गावात होईल शोभा, हे वागणं बरं नव. आओ दाजीबा गावात होईल शोभा, हे वागणं बरं नव.
ए थांबा थांबा. अरे वा बाई वा बाई, काय कंपनी सध्या सध्या पोचचा सुरू आहे, सगळ्यांच्या कामावर माणूस चला लवकर लागायला आपले, चला नाटक करूया. ए, अरे तुझा अजून हात.
तुम्ही नाटक करणार आहात, नाटकाचं नाव काय केलंय?
अरे नाटकाचं नाव म्हणजे काय? गाव तसा चांगला आणि सेफ्टीला वेशीवर टांगलं. चला रे.
तात्या मी या चावड्यावर सांगितलं.
होय होय चल.
कल का ताल फिर तो ऐसा करे कमाल.
ए बाबा, अरे तुझं काय काम होता की नाही?
हो दादा. काय होता दादा, आता दोन दिवसात होईल.
अरे दोन दिवसात काय होईल?
ताबडतोब थांबवा हे काम पाटील.
काय आलं बाई?
हे असं डोक्यावर घालून का काम करताय तुम्ही?
मी असंच काम करतोय बाई.
असंच काम करताय आणि आंधळे होताय तुम्ही.
हो का बाई? पण मी पहिल्यापासून असंच काम करतोय.
अहो डोळ्यांना इजा होते, ते हेल्मेट डोळ्यावर घालून काम करा ना.
हे डोळ्यावर घालत असतं, मला वाटलं कंपनीने असंच दिलं की काय.
हा हा, असंच दिलं डोक्यावर मिरवायला. घाला ते घाला. अहो दुनिया एवढी सुंदर आहे, आंधळे झाला तर कशी बघाली सुंदर दुनिया.
आता डोळ्यावर घालून बघतो बाई, याच्यावर तर दिसत नाही काही.
अहो काम करा तेव्हा दिसेल तुम्हाला. घाला आणि काम करा.
हो.
अरे बाबा, बाबा घाल नी पटापट काय तर काम कर. अरे बाबा.
बोला तात्या.
अरे बोला दादा, अरे कधीपर्यंत तुझं काम होतं ला?
दोनच दिवसात पुरं करून देतो तात्या.
अरे दोन दिवस दोन दिवस म्हणा दोन महिने काढलंच मेलच नाही तर येऊन.
दोनच दिवसात झालं आता काम.
हा चालेल चालेल, चल चल बाबा, काय ते कर लवकर.
ओ दादा खाली या तुम्ही आधी.
काय झालं बाई?
खाली या म्हणते ना तुम्हाला आधी.
आलो आलो. काय झालं?
अहो तुम्ही अशी कामं करता?
हो.
हो म्हणजे काय? या आधी कुठे कुठे काम केलंय तुम्ही?
भरपूर मोठमोठ्या कंपनीतनी केले. केव्हा कंपनी केलं, केळकर कंपनीत केलं, सगळ्या मोठमोठ्या कंपनीतनी कामं केले.
मग अशी
अशी नाही, सगळ्या सेफ्टीचा नियम पाळूनच काम केले. शूज घातले, बेल्ट घातला, टोपी घातली, त्यानंतरच काम केले.
मग इकडे सगळी सेफ्टी साधनं असताना ती वापरून का नाही काम करत आहात?
अहो, आपलं गाव आहे.
अहो मग गावात अपघात होत नाहीत का?
अपघात होते पण शेवटी गावच आहे ना आपलं.
अहो गाव आहे म्हणजे काय, तुम्ही सेफ तर तुमचं कुटुंब सेफ. सगळी सेफ्टी साधनं वापरून काम करा बरं.
हो चालेल.
आधी घाला आणि मग वर जा.
हो चालेल.
बाईनो तुम्ही लय भारी समजावला तो.
अहो हे तर अति झालं, थांबा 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 आधी हे.
अरे बेवड्या, काय करतस काय तू?
तात्या काय झालं?
काय झाला? अरे काय झाला काय?
एक तर एक पिऊन आले, त्या ते दातानी बाहेर तोडतात. अहो ती पक्काने निघल्यावर काय पूजा करायला सोबत घेऊन आलात तुम्ही?
बाहेर हो. हे पक्कर पक्कर मला विसरली, पक्कर मला विसरली. बाईनो तुम्ही आता मला जे सांगितलं ना नियमाची, सेफ्टीचे नियमाचे पालन मी ते मन लावून करेन.
पक्कड तुम्हाला.
विसरली नाही, तुम्ही आयुष्य विसराल सेफ्टीला पण.
तुमच्या तुमच्या
अरे
आवरा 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 पाटील, आवरा
पाया पाया
बाईच्या बाईच्या पाया पडतस मग बाईने जागा जमातलेलं ना सगळा तसं लावून काम करायचा आणि शर्टाच्या बटना सरळ करून घे.
यांना.
जमातलं बाईनू हई यावा. मी काय म्हणतोय माहिती आहे, तसं माझ्या गाववाल्यांका जगा समजून सांगला तसे हे माझ्या समोर मित्रमंडळी आहेत, त्यांका पण जरा समजून सांगा ना कसा काम काय करू जाता.
बघा मंडळी, नाच आणि आयुष्य याच्यात एक साम्य आहे. जसं नाचात ताल हा महत्वाचा, मंचावर असो किंवा मंचामागे, तसंच आयुष्यातही सेफ्टी महत्वाची, ऑफिसमध्ये असो किंवा घरी. जेव्हा तुम्ही घरी सुद्धा किचनमध्ये काम करता तेव्हा गॅस जवळ फोन घेऊन जाऊ नका, त्याने स्फोट होऊ शकतो. पाणी, वीज, आग हे जितकं आपल्या सोयीसाठी वापरल्या जाणाऱ्या गोष्टी आहेत तितकंच दुर्लक्षितपणे काम केल्याने अपघातही होऊ शकतात. आयुष्य खूप सुंदर आहे, त्यांना दुर्घटनेची नजर लागू देऊ नका. घरोघरी सेफ्टी नियमांचं पालन करा, कारण की जेव्हा सेफ्टी घरोघरी पोहोचेल तेव्हाच तर आपण म्हणू शकू ना की गाव तसं चांगलं आणि सेफ्टी चांगलं.
घरोघरी आणलं.
हा बाई आहे.
हा?